buldhana जिल्ह्यातील खामगाव चिखली मार्गावर गणेशपूर शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत एक बिबट्या ठार झाल्याची घटना पहाटे उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले व ठार झालेल्या बिबट्याला ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. बिबट अंदाजे 3 वर्षाचा असून नर जातीचा आहे. या प्रकरणी पुढील कारवाई वनविभागाकडून करण्यात येत आहे.
झालं काय सांगा?
आज सकाळी अंदाजे 5-5:15च्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. तर अशा माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि मी घटनास्थळावर पोचलो. आम्ही घटनास्थळावर पोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला. त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय खामगाव येथे आलो. त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे.
सर, बिबटचं काय वय असेल अंदाजे?
वय मला एक्झॅक्टली तर सांगता नाही येणार, ते डॉक्टर सांगू शकतील, पण अंदाजे मला वाटतं 3-3.5 वर्षापर्यंत असावं.